चंदगड तालुक्यातील उत्साळी येथील सांकव पहिल्याच पावसात उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे नुकसान आणि जनतेच्या निधीचा अपव्यय उघड. 15 दिवसात निर्णय न घेतल्यास आंदोलनाचा इशारा.
चंदगड तालुक्यातील उत्साळी येथील जिल्हा नियोजन समिती अंतर्गत मंजूर करण्यात आलेल्या शेतमार्गावरील साकवाचं बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झाल्याचा आरोप होतोय. पहिल्याच पावसात या सांकवाची अवस्था जीर्ण झाली असून यामध्ये वापरलेलं साहित्य, कामाची पद्धत आणि देखभाल यामध्ये मोठा हलगर्जीपणा दिसून आलाय. या प्रकारामुळे स्थानिक शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाण्याचा अडथळा निर्माण होऊन पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. यामुळेच या बांधकामाची सखोल चौकशी वरिष्ठ स्तरावर तातडीनं करावी, संबंधित ठेकेदार, अभियंता आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी आणि भविष्यात अशा प्रकारचे अपप्रकार टाळण्यासाठी कठोर पावलं उचलावीत, अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या मागण्यांबाबत 15 दिवसांच्या आत कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्यात येईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक बोंब मारून निषेध नोंदवला जाईल, असा इशाराही देण्यात आला. प्रशासनानं वेळेत निर्णय न घेतल्यास निर्माण होणाऱ्या कायदा सुव्यवस्थेच्या परिस्थितीस जबाबदार प्रशासनच राहील, असा ठोस निर्वाळा यावेळी देण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.